1 लिटर दूध होतं आमच्याकडे नाही का. सकाळी 500-600 ml यायचं, संध्याकाळी 400 लिटर 400 मिली येणार. मग थोडं थोडं वाढवत वाढवत एक एक गिरेक जोडल्यानंतर 10 लिटर आलं, 15 लिटर आलं, 30 लिटर आलं, 40 आलं. मग असं वाढवत वाढवत आज आमच्याकडे एका दिवसाचं 2000 लिटर दुधाचं संकलन आहे. नमस्कार सर, मी समर्पित महेश वाघ. मी एक नोकरीच्या शोधात होतो, पण माझ्या वडिलांचा दुधाचा बिझनेस होता. मग ते म्हटले की बाबा नोकरी करण्यापेक्षा तू आपल्या दुधाचं सेंटर वगैरे सांभाळ, दुधाचं सेंटर सांभाळ. म्हटलं ठीक आहे पप्पा, करू आपण ते दुधाचं सेंटर सांभाळ. तर आमच्याकडे 1 लिटर दूध होतं पहिले. 1 लिटर नंतर आम्ही एक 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 शेतकरी जमा केले. गावातल्या आजूबाजूचे शेतकऱ्यांना बोलवलं की बाबा या, आम्ही दुधाचा व्यवसाय टाकतोय, आम्हाला दूध द्या. मग शेतकऱ्यांची डिमांड होती की ठीक आहे, आम्ही दूध देऊ, मग तुम्ही आम्हाला भाव काय देणार, काय लिटर पडणार दूध, कसं येणार. मग आम्ही सगळं सविस्तर वडील आणि मी चर्चा केली, काय कसं पडणार मग काय, मग दिलं त्यांना. मग त्यांनी एक एक कस्टमर जोडले आम्ही. एक एक जोडल्यानंतर 1 लिटर दूध होतं आमच्याकडे नाही का. सकाळी 500-600 ml यायचं, संध्याकाळी 400 लिटर 400 मिली येणार. मग थोडं थोडं वाढवत वाढवत एक एक गिरेक जोडल्यानंतर 10 लिटर आलं, 15 लिटर आलं, 30 लिटर आलं, 40 आलं. मग असं वाढवत वाढवत आज आमच्याकडे एका दिवसाचं 2000 लिटर दुधाचं संकलन आहे. सकाळी 1100-1200 लिटर येणार, संध्याकाळी 800-900 लिटर येणार. मग 2000 लिटर दुधाचं संकलन वाढवलं. दुधाचं संकलन वाढवल्यानंतर आम्ही विचार केला की बुवा दूध वाढवलेलं आहे, आपण रोज दूध संकलन करणार आणि ते डेअरीला देणार, रोज संकलन करणार आणि डेअरीला देणार, मग आपल्याला याच्यात फायदा नाही होतो, मग आपल्याला करायचं काय बुवा. मग मी आणि वडिलांनी विचार केला की बाबा, वडील म्हटले की बाबा आपण एक काम कर, आपण बाय प्रोडक्ट मध्ये उतरू, प्रक्रियेच्या याच्यात करू बुवा, आपण काहीतरी प्रक्रिया करू आपण दुधावर. म्हटलं ठीक आहे पप्पा. मग आम्ही थोडस मी शिक्षणही घेतलं प्रक्रिया योजनेअंतर्गत. मी शिक्षण वगैरे घेतलं की बाबा कशापासून काय बनणार, किती फॅटचं दूध लागणार, कसं बनणार. मग मी ट्रेनिंग वगैरे घेतली. ट्रेनिंग वगैरे झाल्यानंतर मी वडिलांशी बोललो की बाबा पप्पा आपण करू दुधाचा व्यवसाय. मग आम्ही एक भट्टी घेतली, पहिले एक भट्टी घेतली, गॅसची भट्टी घेतली. मग तिच्यावर सुरू केलं माल बनवणं, पेढे, दही, तूप, ताक, लोणी सगळं त्याच्यावर आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर हळूहळू हळूहळू आम्ही मार्केटला एक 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 गोष्ट आपल्या मेन काउंटरला सुरू केली. पाच काउंटर चालू केलं, काउंटरला दिली वस्तू एक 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 एक, मग ती चालायला लागली, पेढे जमायला लागली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरळीत चालायला लागल्या. मग वडील म्हटले की बा आता आपण कुल्फीचा प्लॅन टाकू, त्याच्यानंतर लस्सी टाकू आपली स्वतःची. तर मग आम्ही कुल्फीचा प्लॅन घेतला. कुल्फीचा प्लॅन घेतल्यानंतर पर डे दुधाचं मग आम्हाला वाढवायचं होतं आणखी दूध, कारण की आमचं बाय प्रोडक्शन व्यवस्थित चालायला लागलं. मग आम्ही वाढवायचा प्रयत्न केला, मग दूधही वाढवलं. मग त्याच्यानंतर कुल्फीचं प्रोडक्ट टाकला, कुल्फीचं मशिनरी घेतला, कुल्फी टाकल्या मार्केटला. तर कुल्फी थोडं एकदम जोरात साथ भेटली, प्रतिसाद चांगला भेटला कुल्फी पासून. मग आम्ही डिस्ट्रीब्युटर दिले 3-4 ठिकाणी, सगळ्या डिस्ट्रीब्युटरांना माल दिला. मग डिस्ट्रीब्युटरांनी 3-4 तालुक्यात माल पोहोचवला. माल पोहोचवल्यानंतर आम्हाला दुधाची हे वाढली, गरज भासली जास्तची. मग आम्ही सगळे व्यवस्थित प्रकारे कुल्फी टाकली, त्याच्यानंतर पनीर टाकलं मार्केटला, लस्सी दिली, या प्रकारे सगळं. आणि आज आमच्या जवळजवळ वर्षाला 1,20,000 लिटर दूध येतं, जे की आज आम्हाला 2,000 म्हणजे महिन्याला मला 60,000 लिटर ते लगभग दूध येतं. आणि मी पूर्ण याच्यात आहे ना बाकीचं दूध बाय प्रोडक्ट करतो. बाकीचं ज्या डेअरीला लागलं त्या डेअरीला ज्या भावात येणार त्याच्यापेक्षा 2 रुपयाने जास्त देऊन तिकडं जेवढं दूध मला लागत होतं तेवढं मीच वापरतोय. आता शेतकऱ्यांना माझ्यापासून असा फायदा झाला की बुवा त्यांना शेतीच्या उद्योगाला आहे ना मी म्हशी घेऊन दिल्या, तर त्याच्याने ते दिवसभर शेतीचं काम आवरल्यानंतर म्हशींचंही काम आवरतात, त्यांच्यापासून मला दूधही येतं, त्याच्याने त्यांनाही जोडधंदा भेटला आणि मलाही हे भेटले, त्यांची साथ भेटली. त्याच्यामुळे माझा आज एवढा प्लांट वगैरे सगळा उभारला आहे. आणि सगळे शेतकरी आपल्या आजूबाजूचे आहेत, सगळे प्रामाणिक आहेत आणि ओरिजिनल दूध आणून देणार, नो भेसळ वगैरे काहीच नाही. कारण की आपण इथं मशिनरी आहेत, आपण सगळे व्यवस्थित चेक करतो की बुवा फॅट आली का, SNF आला का, डिग्री आली का.